Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका उन्हाळ्यातल्या रखरखीत दुपारी एक म्हातारा एका गावातल्या गल्लीतून चालला होता. तो खूप थकला भागलेला होता आणि तहानलेला देखील होता. रस्त्यातच कडेला त्याला एक छोटंसं किराणा मालाचं दुकान दिसलं. त्यावर पत्र्याचं छप्पर होतं आणि त्याच्या भिंती मातीच्या होत्या. दुकानदार आतल्या बाजूला पंख्यानं वारा घेत बसलेला होता. भयंकर उकाडा होता. त्याच्याभोवती माशा घोंगावत होत्या. हातातल्या पंख्यानं वारा घेत घेत एकीकडे तो त्यांना हाकलत देखील होता. दुकानाच्या समोरच एक लाकडी बाक होता. संध्याकाळ झाली आणि तप्त जमीन जराशी थंड झाली की गावकरी तिकडे येऊन बाकावर बसायचे. तो म्हातारा दुकानाजवळ आला आणि त्या बाकावर मटकन बसला. तो इतका दमला होता की जरा वेळ त्याच्या तोंडून शब्दही फुटेना. अखेर त्यानं कसंबसं आपलं तोंड उघडलं आणि एकच शब्द उच्चारला, पाणी. त्या गावात गेल्या काही वर्षांपासून कडक दुष्काळ पडलेला होता. गावाच्या जवळच एक भलं मोठं वाळवंट होतं. मुळातच त्या गावात वर्षातून एकदा थोडासा पाऊस पडायचा. गावच्या विहिरी आणि तळी त्या पाण्यानं कशीबशी भरायच्या. पण गेल्या 2 वर्षात तर या गावात अजिबातच पाऊस झालेला नाहीये. एका दूरवरच्या झऱ्यावरून गावकरी पाणी भरून आणत असायचे आणि त्यावरच आपलं काम भागवत असत. रोज सकाळी गावातली बाया माणसं डोक्यावर कळशा आणि हातात बादल्या घेऊन त्या झऱ्यावर जायचे आणि जमेल तेवढं पाणी वाहून आणायचे. मग दिवसभर तेवढंच पाणी ते पुरवून पुरवून वापरत असायचे. त्यामुळे साहजिकच या इतक्या मौल्यवान पाण्याचा एक थेंबसुद्धा वाया घालवण्याची कुणाचीही तयारी नसे. ते जरी खरं असलं तरी इतक्या म्हाताऱ्या, थकलेल्या, तहानलेल्या, व्याकुळ झालेल्या माणसानं जर पाणी प्यायला मागितलं तर त्याला नाही तरी कसं म्हणायचं? त्या दुकानदाराचं नाव रवी. तो मनानं खूप कनवाळू होता. त्यानं आपल्या कळशीतून एक पेलाभर पाणी त्या म्हाताऱ्याला दिलं. म्हाताऱ्यानं ते घटाघटा पिऊन टाकलं. मग तो म्हणाला, आणखी द्या. आणि रवीनं पाणी देण्याची वाटसुद्धा न बघता त्यानं पुढं जाऊन ती कळशी ओढून घेतली. उचलून सरळ तोंडालाच लावली आणि रवीचा दिवसभराचा पाण्याचा साठा एका दमात पिऊन त्याने संपवून टाकला. बिचारा रवी, आता काय करणार तो? तो नुसता हताश होऊन बघत राहिला. मग तो स्वतःशी म्हणाला, असू दे, मी कुणाच्या तरी गरजेला उपयोगी पडलो ना, मग झालं तर. आता त्या अनोळखी म्हाताऱ्याला जरा बरं वाटलेलं दिसत होतं.
ती कळशी रवीकडे परत देऊन तो समाधानानं हसला. त्याचं ते हास्य पाहून रवीचं हृदय भरून आलं. तो म्हातारा रवीला म्हणाला, मुला, नेहमी असाच कनवाळूपणे वाग. तुला सतत सगळ्यांचे आशीर्वाद लागतील. मग आपली काठी उचलून खुरडत खुरडत तो रस्त्यानं पुढं निघाला. तो अनोळखी म्हातारा बघता बघता दिसेनासा झाला. मग रवी आपल्या दुकानाकडे परत आला. दुपारी उन्हाची तीव्रता अधिकच वाढली. रवीचं डोकं काही वेळापासून दुखू लागलं होतं. बघता बघता त्याची डोकेदुखी इतकी वाढली की आता आपलं डोकं फुटेल की काय असं त्याला वाटू लागलं. त्याचे ओठ सुकून गेले होते. त्याचा घसा सुकून कोरडा पडला होता. ठणकत होता. त्याला घोटभर पाणी तरी हवंच होतं. पण त्या अनोळखी म्हाताऱ्यानं तर सगळंच पाणी पिऊन संपवलं होतं. तरीसुद्धा रवीनं ती कळशी उचलून तोंडाला लावून जवळजवळ उपडी करायला घेतली. निदान एखाद दुसरा थेंब तरी शिल्लक असेल या आशेनं त्यानं ती कलती केली. तर काय, पाण्याचा मोठा ओघ बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर पाणी सांडलं. त्यानं अधाशासारखं ते पाणी पिऊन घेतलं. ते गोड होतं. त्यानं तो एकदम ताजातवाना होऊन गेला. त्याची तहान तर भागलीच, पण त्याची डोकेदुखी पण जादूची फुंकर घातल्यासारखी थांबली. रवी मात्र त्या कळशीकडे बघतच राहिला. आता नक्की काय घडलं असावं ते त्याला समजेना. तो विचार करत होता, इतक्यात लंगडा करीम त्याच्या दुकानात शिरला. करीम एक तरुण मुलगा होता. बऱ्याच वर्षांपूर्वी झालेल्या अपघातात त्याचा एक पाय जखमी झाला होता. तेव्हापासून तो एका पायाने अधू होता. जेव्हा त्याची प्रकृती ठीक नसायची, तो थकलेला असायचा, तेव्हा तेव्हा तर सर्वांना त्याचं लंगडणं अधिकच जाणवायचं. करीमनं सुद्धा दुकानासमोरच्या बाकड्यावर बैठक मारली. अगदी त्या म्हाताऱ्याप्रमाणेच करीमसुद्धा धापा टाकत होता. मग त्यानं आपल्या खिशातून वाणी सामानाची यादी बाहेर काढून रवीला दिली. रवीनं यादीतली एक एक गोष्ट वजन करून पुड्या बांधायला सुरुवात केली. तोपर्यंत करीमनं बाकड्यावर बसून जेवणाचा डब्बा खायला सुरुवात केली. अखेर त्यानं रुमालाला तोंड पुसलं आणि रवीच्या पाण्याच्या कळशीकडे बोट दाखवत म्हणाला, मी जरा घोटभर पाणी पिऊ का? इतका उन्हाळा आहे ना. रवी डाळ मोजून देण्याच्या गडबडीत होता. तो वरसुद्धा न बघता म्हणाला, अहो, माझ्याकडे पाणी असतं तर मी तुम्हाला नक्की दिलं असतं. पण मगाशी कुणीतरी त्यातलं बरंचसं पाणी पिऊन संपवलं होतं आणि जे काही थोडंफार शिल्लक होतं ते नंतर मी पिऊन टाकलं. मला बरं वाटत नव्हतं ना, म्हणून. मित्रा, तू हे काय भलतंच बोलतो आहेस? तुझी कळशी तर पाण्यानं भरून ओसंडून चाललेली आहे. मला अगदी स्पष्ट दिसतंय, करीम म्हणाला.
करीमनं त्याच्यासमोरच पेला भरून पाणी घेतलं आणि तोंडाला लावून घटाघटा पाणी प्यायला. मग वाणी सामानाचे पैसे भरून सामान उचलून तो निघून गेला. पण हे काय? आता तो लंगडत नव्हता, व्यवस्थित चालू शकत होता. रवी त्याच्याकडे टक लावून बघतच राहिला. हे काय चाललंय ते त्याला काही केल्या उमगत नव्हतं. कदाचित आपल्याला भास झाला असेल असा विचार करून तो आपल्या दुकानात परत गेला आणि आतल्या थंड वातावरणात त्यानं छानपैकी ताणून दिली. त्याला जरा वेळानं दचकून जाग आली. कुणीतरी त्याला जोराजोरात हाका मारत होतं. त्यानं डोळे उघडून जोरात चोळले आणि पाहिलं तर समोर करीम उभा होता. आत्ता त्याचं बूट धरून त्याची लहान बहीण फातिमासुद्धा उभी होती. भाऊ, उठ ना, आम्हाला तुमची मदत हवी आहे. का? काय झालं? काही अडचण आहे का? ही फातिमा तापानं फणफणली आहे. मग डॉक्टरकडे घेऊन जा ना तिला. इथे वाणाच्या दुकानात कशाला बरं आणलंयस? असं रवी म्हणाला. करीम त्याच्याकडे आश्चर्याने क्षणभर बघत राहिला. मग जरा वेळानं म्हणाला, म्हणजे तू माझी इतकी मदत केलीस आणि तुला काहीच माहीत नाही? हा माझा पाय गेली किती वर्ष मी लंगडतोय, पण आज तो आपला आपण बरा झालेला आहे. आणि तो सुद्धा मी तुझ्या जादूच्या कळशीचं पाणी प्यायल्यावर. लगेच जरा आमच्या फातिमाला पण त्या कळशीतलं पाणी प्यायला दे ना. मला खात्री आहे तिचा ताप लगेच पळून जाईल. रवी आश्चर्याने थक्क झाला. जादूची कळशी? बरं करणार पाणी? हा करीम नक्की काय म्हणत होता? पण तरीही काहीही न बोलता त्यानं कळशी फातिमासमोर धरली. तिनं त्यातलं थोडं पाणी प्यायलं आणि ती तिथेच त्या बाकावर टेकली. काही क्षणातच परत मान वर करून म्हणाली, हे खरं आहे भाऊ, मी आता खरंच बरी आहे. लवकरच ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. रवी, गावातला एक शांत, कनवाळू किराणा मालाचा व्यापारी, आता एका जादूच्या कळशीचा मालक झाला होता. त्यातलं पाणी प्यायल्यावर कुणाचाही कोणताही रोग बरा होऊ शकत होता. रोज रात्री रवी ती पाण्याची कळशी दुकानातच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पाण्यानं ओसंडून वाहत असायची. शीतल मधुर पाण्यानं रोज सकाळपासून रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची रवीच्या दुकानासमोर रीघ लागायची. प्रत्येकाला रवी त्या कळशीतलं पाणी प्यायला द्यायचा. त्यानंतर त्यांना बरं वाटल्याचं सांगून ते तिथून निघून जायचे. ती कळशी सदोदित भरलेलीच असायची. आपण ज्या म्हाताऱ्याला मदत केली त्यानं कृतज्ञतेपोटी आपल्यावर ही देणगी दिली असावी, असं त्याने मनोमन जाणलं. रोज सकाळी उठल्यावर तो मनातल्या मनात त्या म्हाताऱ्याचे आभार मानायचा. लवकरच त्याच्या त्या छोट्याशा दुकानाचं एका रुग्णालयात रूपांतर झालं. रवी मात्र त्या पाण्याचा लोकांकडून काहीही मोबदला घेत नसायचा. तो त्यांना ते पाणी विनामूल्य पुरवत असायचा. लोक आपण होऊन पैसा अडका, भेटवस्तू असं ठेवून जायचे. काही लोक तर त्याला काहीच देत नसायचे, पण तरीही तो मात्र समाधानीच होता.
एक दिवस एका धनाढ्य माणसाचा नोकर त्याच्या दुकानात आला आणि म्हणाला, माझे धनी आजारी आहेत. माझ्यासोबत चल आणि त्यांना तुझ्याकडचं पाणी प्यायला दे. त्यावर रवी म्हणाला, तुमच्या मागे लोकांची केवढी मोठी रांग लागली आहे ती पाहिलीत ना? त्यांना मदत करायची सोडून मी असा तुमच्याबरोबर तुमच्या धन्याकडे कसा काय येऊ? ही गरीब बिचारी माणसं इतका वेळ या रखरखीत उन्हात वाट बघत कशी काय थांबू शकतील? त्यापेक्षा तुमच्या धन्यालाच इथे यायला सांगा आणि मी त्यांना माझ्या जवळचं पाणी प्यायला देईन. त्यावर नोकर म्हणाला, रवी, या गोरगरीब माणसांना मदत करून तुला काय मिळणार आहे? थोडेफार पैसे, थोडासा तांदूळ आणि डाळ. त्यापेक्षा माझ्या धन्याच्या घरी चल. ते तुला वाटेल तेवढे पैसे देतील, भेटवस्तूंचा वर्षाव करतील तुझ्यावर. निदान या महिन्यात तरी तुझी आणि तुझ्या कुटुंबाची अन्नधान्याची चिंता मिटेल. रवीला मोह पडला. त्या नोकराचं म्हणणं खरंच होतं. केवळ एका माणसाला बरं करून त्याचा आणि त्याच्या कुटुंबियांचा महिन्याभराचा जेवणाखाण्याचा प्रश्न चुटकीसरशी सुटणार होता. मग रवीनं बाहेर जाऊन दुकानापाशी जमलेल्या सगळ्या लोकांना दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं आणि स्वतः त्या नोकराबरोबर त्याच्या धन्याकडे गेला. अशा रीतीनं हळूहळू रवी बदलत गेला. एकेकाळी याच रवीला आजारी, गोरगरीब लोकांचं दुःख आणि वेदना बघवत नसायच्या. पण आता मात्र तो दररोज आपल्याकडे किमान एक तरी श्रीमंत रुग्ण यावा आणि त्यानं आपल्याला भरपूर बिदागी द्यावी अशी वाट बघू लागला. हळूहळू दिवस जात होते. ऋतुचक्र अव्याहत चालू होतं. परत एकदा उन्हाळा आला. रवी आपल्या त्या जुन्यापुराण्या दुकानात हिशोब लिहीत बसला होता. इतक्यात एका म्हाताऱ्याचा आवाज त्याच्या कानावर पडला, मुला, पाणी. त्यानं दचकून वर पाहिलं. आपल्याला जादूच्या पाण्याची देणगी देणारा तो म्हातारा हाच तर नसेल ना? त्याच्या मनात आलं. पण त्या म्हाताऱ्याच्या अगदी मागे चिकटून खुद्द राजाचा दूत उभा होता. ए, लवकर चल माझ्याबरोबर. तो दूत रवीवर खेकसला. राणीसाहेबांना एक डास चावला आहे. पाणी, पाणी. तो म्हातारा पुन्हा व्याकुळलेपणाने म्हणाला. राणीसाहेब आजारी आहेत. तो दूत जोरात ओरडला. रवीनं एकदा त्या दूताकडे आणि मग त्या म्हाताऱ्याकडे पाहिलं. एका बाजूला तो कळकट, केविलवाणा म्हातारा. कदाचित यानंच आपल्याला ती जादूच्या पाण्याची देणगी दिली असेल किंवा नसेलसुद्धा. नक्की काहीच सांगता येत नाही. तर दुसऱ्या बाजूला खुद्द राजाचा दूत. मग रवीच्या डोळ्यासमोर सुवर्णमुद्रा नाचू लागल्या. राणीसाहेबांना बरं केल्यानंतर निश्चितच त्याला सुवर्णमुद्रांचा लाभ होणार होता. मग आता काय करायचं ते तर ठरलंच.
त्यानं आपली कळशी उचलली आणि म्हाताऱ्याकडे वळून म्हणाला, "काका, जरा वेळ इथेच थांबा, मी लगेच जाऊन येतो."
राजाच्या दूतानं त्याला रथात बसवलं.
घोडे जोरात दौडू लागले. राजवाड्यात पोहोचल्यावर त्याला तातडीनं राणीकडे नेण्यात आलं. तिच्या हातावर डास चावल्याच्या खुणा होत्या. ती त्या खुणांकडे दुःखानं बघत बसली होती. त्यानं एक पेला घेऊन त्यात कळशीतलं पाणी ओतण्यासाठी कळशी कलती केली. पण आतून काहीच बाहेर येईना. परत परत त्यानं कळशी कलती केली, तरीही एक थेंबभरही पाणी बाहेर पडेना. मग त्यानं कळशी चक्क उपडी केली, तरी काही नाही. त्यानं कळशीच्या आत डोकावून पाहिलं तर ती ठणठणीत कोरडी होती. "तू भामटा आहेस," राजा रागानं म्हणाला. "आजवर माझ्या राज्यातल्या लोकांना तू या अशाच तऱ्हेने फसवत आलायस की काय? चालता हो इथून. आणि तुझ्या या जादूटोण्याविषयी परत मला काही एक ऐकायचं नाहीये. परत तू या गोष्टीचा उच्चार जरी केलास तरी मी तुला माझ्या राज्यातून हद्दपार करेन. समजलं?" असं म्हणून राजा आपल्या राणीची समजूत घालण्यासाठी वळला. ती डासांच्या चाव्यामुळे आलेल्या फोडांवर आसवं गाळत बसली होती. रवी सावकाश चालत चालत आपल्या गावात परत आला. तो आपल्या दुकानाकडे गेला. तिथे कुणीच नव्हतं. आपल्याकडे काही वेळापूर्वी पाण्याची याचना करणाऱ्या त्या म्हाताऱ्याचा त्यानं खूप शोध घेतला, पण म्हातारा कुठेच नव्हता. तो मोठ्यांदा ओरडून म्हणाला, "काका, मी चुकलो. मला माफ करा. तुम्ही परत या, मी तुम्हाला पाणी देतो." पण त्यावर काहीच उत्तर आलं नाही. मग रवीला कळून चुकलं.
हाच म्हातारा एक वर्षापूर्वी त्याला भेटला होता. गेल्या काही दिवसांत प्रेमानं आणि निरपेक्ष बुद्धीनं त्यानं इतक्या लोकांना रोगमुक्त केलं होतं, त्या सर्वांची त्याला आता आठवण येऊ लागली. त्या लोकांनी पण त्याच्यावर किती जीवापाड प्रेम केलं होतं. त्याला मनापासून आशीर्वाद दिले होते. त्या लोकांनी त्याच्यासाठी कितीतरी छोट्या छोट्या भेटवस्तू आणल्या होत्या. कधी आपल्या बागेतली भाजीची जुडी, तर कधी धान्य, तर कधी आणखी काही. त्याच्या त्या जादूच्या पाण्याचा मोबदला त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं चुकता करण्याचा मनापासून प्रयत्न केलाच होता. खरंच आपण इतके स्वार्थी कसे काय झालो? ज्या लोकांना आपली सर्वात जास्त गरज आहे त्यांच्याकडे आपण असं दुर्लक्ष कसं काय करू शकलो, असं त्याच्या मनात आलं. रवीला त्या म्हाताऱ्यानं जी आगळी वेगळी शक्ती दिली होती त्याचा जेव्हा तो दुरुपयोग करू लागल्याचं त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं ती परत काढून घेतली.
पण काही हरकत नाही, रवी स्वतःशी हसून म्हणाला. त्यानं त्या पाण्याच्या मोबदल्यात आजवर बरीच धनदौलत जमा केलेली होती. आता त्याच संपत्तीचा वापर करून आपण आपल्या गावात एक खराखुरा वैद्य आणायचा असं त्यानं ठरवलं. एकदा वैद्यकशास्त्राचं व्यवस्थित ज्ञान असलेला माणूस गावात आला की तो त्याच्या औषधांनी गावातल्या सगळ्या रुग्णांना बरं करेल. मग कुणालाच अशा जादूटोण्याची आणि मंत्रतंत्राची गरज भासणार नाही, असं त्याच्या मनात आलं. त्या दिवसानंतर तो रोज सकाळी आपली कळशी घेऊन झऱ्यावर जाई आणि तिथल्या स्वच्छ आणि ताज्या पाण्याने ती भरून आणून दुकानात समोरच्या बाजूला ठेवी. तो रोज त्या म्हाताऱ्याची वाट पाही की कधीतरी तो म्हातारा आपल्या दुकानात परत येईलच. पण तोपर्यंत या गावातील रुग्णांच्या सेवेसाठी आपण एक खराखुरा वैद्य या गावात आणायचाच, असा मात्र रवीने मनोमन निश्चय करून टाकलाच होता. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.